अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता आणि राहिलेले मानधन लवकरच मिळणार असा जी आर एस महिला व बालकल्याण मंत्री यांनी काढलेला आहे. तर त्यासंबंधी व्हिडिओ या चॅनलवर टाकलेला आहे, तो बघून घ्याल. आता यापुढे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताईंना पोषण ट्रॅकरच्या निकषानुसार प्रोत्साहन भत्ता मिळतील, पण शंभर टक्के प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी मात्र एफ आर एस रद्द करण्यात यावे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना अजूनही प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. तर आता त्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करून सरकारने त्यात बदल केलेला आहे आणि त्यानुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर तो कसा आहे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर मी सरिता वाघमारे सर्वांचं स्वागत करते. सुरुवातीला त्याचे का बदल करण्यात आला आहे त्याविषयी माहिती आहे, तर बघूया. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका यांची तर एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर आणि अंगणवाडी मदतनीस यांची एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर अशी एकूण दोन लाख एकवीस हजार तीनशे अडतीस मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदरचा प्रोत्साहन भत्ता माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आला आहे. तथापि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निकषानुसार गुणांकन करणे शक्य होत नव्हते. कदाचित यामुळे सेविकाताई आणि मदतनीसताईंचा प्रोत्साहन भत्ता निघालेला नसेल. तर मला एवढेच म्हणायचे आहे, प्रोत्साहन भत्ता हवाच कशाला? डायरेक्ट पंधरा हजार रुपये सेविकांना आणि साडेआठ हजार रुपये मदतनीसांना डायरेक्ट मानधन हवे होते. प्रोत्साहन भत्ता हा कामानुसार मोबदला ज्यांचे पद असते त्यांना असतो. उदाहरणार्थ आशाताई, त्यांचे कामानुसार मोबदला आहे. परंतु अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधनी पद असून सुद्धा सरकारने त्यात प्रोत्साहन भत्त्याच्या अटी घालून दिल्या आणि आता मात्र प्रोत्साहन भत्ता देण्यास सरकारला अडचणी येत आहे, कारण पोषण ट्रॅकरमध्ये त्याच्या त्या ॲप्लिकेशनमध्ये आणि सर्व्हरमध्ये भरपूर प्रॉब्लेम असतो. त्यामुळे अंगणवाडी सेविकाताई व्यवस्थित काम करू शकत नाही. आणि दोन हजार चोवीसपासून सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता पण दिलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यामध्ये निराशा दिसून येते. त्या अनुषंगाने प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल करण्यासंदर्भात सदर समितीचा दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये विचारविनिमय करण्यात आला. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे प्रोत्साहन भत्त्याकरिता संदर्भाधीन क्रमांक एक येथील चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेले निकष अधिक्रमित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्राकरिता खालीलप्रमाणे निकष विहित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता पुढील प्रमाणे निकषानुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार ताईंनो. तर पहिला निकष आहे समुदाय आधारित कार्यक्रम म्हणजे सी बी ई, जे आपण दर महिन्याला घेतात. दरमहा किमान दोन समुदाय आधारित कार्यक्रम म्हणजे सी बी ई कार्यक्रम घेणे आणि त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे हे महत्त्वाचं आहे. त्याकरिता तुम्हाला गुण मिळणार. घरपोच आहार म्हणजे टी एच आर दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवस टी एच आरचे वाटप झालेले असावे. तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण याकरिता तीन ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती असणे आवश्यक राहील. गरम ताजा आहार म्हणजेच H C M, H C M म्हणजे हॉट कुक मील, तीन ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांना दरमहा एकवीस दिवस आहाराचे वाटप झालेले असावे. V H S N D म्हणजेच आहार आरोग्य पोषण दिवस हा महिन्यातून एक दिवस साजरा करायचा आहे आणि त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे महत्त्वाचे आहे. सॅम मॅम जर तुमच्याकडे बालक असतील तर अंगणवाडीमधील सॅम व मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे आवश्यक असेल. त्यानुसार तुम्हाला गुण मिळतील आणि त्यानुसार गुणांनुसार प्रोत्साहन भत्ता मिळेल. सिव आणि म्यू म्हणजे अतितीव्र कमी वजन आणि मध्यम कमी वजनाचे बालक जर असतील तुमच्याकडे भरपूर तर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही. सिव आणि म्यू मधील बालके कमी करावे लागेल तेव्हा तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळेल. एच सी एम म्हणजे गरम ताजा आहार व टी एच आर म्हणजेच घरपोच आहार याची आहार साठा नोंद तुम्हाला पोषण ट्रॅकरवर करणे आवश्यक असेल. ते दर महिन्याला एकदा करावी लागेल, त्याचे पण तुम्हाला गुण मिळतील. स्थूल आणि लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक असेल. त्याचप्रमाणे खुजी बालके म्हणजेच ठेंगणे मुलं जे असतात यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक असेल. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमाह मूल्यांकन करण्यात यावे. तदनुषंगाने उपरोक्त नमूद दहा निकषांपैकी किमान सात निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील. आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळून काम करायचं आहे, तेव्हा हे टार्गेट पूर्ण होईल आणि तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळेल. अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका किमान पात्रता निकष संख्या आणि मदतनीस निकष संख्या पुढीलप्रमाणे राहील की सात निकष पूर्ण केल्यास सेविका यांना चौदाशे रुपये आणि मदतनीस यांना सातशे रुपये. आठ निकष पूर्ण केल्यास एक हजार सहाशे ते मदतनीसांना आठशे रुपये. नऊ निकष पूर्ण केल्यास सेविका यांना एक हजार आठशे रुपये आणि मदतनीसांना नऊशे रुपये आणि दहा निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना दोन हजार रुपये आणि मदतनीस यांना एक हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता मिळेल. आता हे निकष तुम्हाला ताईंनो पोषण ट्रॅकरवर पूर्ण करायचे आहे. जी आरमध्ये दिलेल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून हा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तसेच यासंबंधी सूचना सुधारित निकषांच्या आधारे परिगणना करून दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी करावी असं जी आरमध्ये नमूद आहे. तर हे प्रोत्साहन भत्ता जो अडलेला आहे, जवळपास एक वर्ष होत आहे, आता दोन महिन्याने एक वर्ष होईल, तर चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासूनचा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना मिळणार हे नक्की. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर लाईक आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.